नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. अत्यंत जिवंत आणि अत्यंत ज्वलंत विषय घेऊन मी तुमच्यासमोर आलो आहे आणि खरोखर मित्रांनो, हे भीषण वास्तव्य आहे. आपल्या समाजातील हे भीषण वास्तव आहे, हे तुम्ही समजावून घ्या. आपण कोणावरही टीका टिप्पणी करत नाही, परंतु आपल्याला हा अनुभव नक्कीच आला असेल तर, हा अनुभव तुम्हाला आला असेल तर कमेंट्समध्ये लिहून कळवा. आणि हो, निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करायला विसरू नका. तर विषय अत्यंत जिवंत आणि ज्वलंत आहे, तो म्हणजे लग्न जमल्यावर जळणारे नातेवाईक. होय, वास्तवाची एक कटू पण तुमच्या आपल्या सर्वांच्या मनाला स्पर्श करणारी ही महत्त्वाची बाजू. मित्रांनो, लग्न म्हणजे दोन मनांचं, दोन कुटुंबांचं, दोन परिवाराचं आणि दोन जीवांचं सुंदर एकत्र येणं. आणि हो, ही आयुष्यातील सगळ्यात खास आणि आनंदाची वेळ असते. पण जेव्हा ही गोड घडी येते तेव्हा काही नातेवाईक मात्र तुमच्या आनंदात सहभागी न होता आतून जळताना दिसतात. त्यांच्या डोळ्यामध्ये असूया, द्वेष, राग, मत्सर, मनामध्ये तिरस्कार आणि वागण्यामध्ये एक प्रकारचा तिरस्कारपणा हा आपल्याला दिसून येतो. हा अनुभव अनेक नवविवाहित जोडप्यांना यावा लागतो, मग तो प्रेमविवाह असो वा घरच्यांनी ठरवलेलं लग्न. मग का जळतात ही नातेवाईक? होय, या रागाचं, या द्वेषाचं, अर्थात या असूयेचं मूळ खूप खूप खोल असतं. कधी स्वतःच्या अपयशातून, कधी अपूर्ण स्वप्नांमधून, तर कधी तुलना करण्यातून. याच्या किंवा हिच्या आयुष्यात इतका चांगला जोडीदार कसा काय मिळाला? आपल्या मुलाला, आपल्या मुलीला असं नशीब का नाही मिळालं? अशा विचारांनी त्यांचं मन मित्रांनो व्यापलेलं असतं. आणि मग सुरू होते टीका टिप्पणी, मग सुरू होते अवहेलना आणि सुरू होतात टोणपे मारणं आणि घालून पाडून बोलणं. मग ह्या वागणुकीतील बदल ओळखा आणि या नात्यातील विषारीपणा. जे पूर्वी तुमच्याशी अगदी प्रेमाने बोलायचे, तुमच्या घरी यायचे, तुमच्याशी गोड गोड बोलायचे, तुमच्याशी गप्पा मारायचे, ते आता तुमच्याकडे सोयीस्कररित्या दुर्लक्ष करतात. तुमच्याबद्दल तुमच्या अनुपस्थित वाईट साईड बोलतात, परंतु लग्नात निमंत्रण दिलं तरी काहीतरी कारण काढून ते गैरहजर राहतात. मागच्या गोष्टी उगाळत नवीन जोडप्यांविषयी जे ठरलेलं लग्न आहे त्यांच्याबद्दल चुकीचे समाजामध्ये पसरवणं, अर्थात अफवा पसरवणं. होय, आमच्यामुळेच हे जमलं असं खोटं श्रेय घेण्याचा प्रयत्न काही जण करताना दिसतात. याचा अनुभव तुम्हाला आला असेल. मग समाजातील एक खंतजनक वास्तव काय आहे, तर भारतीय संस्कृतीत नात्यांना मित्रांनो फार मोठं स्थान आहे. पण याच नात्यांमध्ये जेव्हा स्पर्धा सुरू होते, असूया सुरू होते आणि अहंकार शिरतो, तेव्हा नात्यांचं खरं सौंदर्य, नात्यांचं पावित्र्य त्याच वेळेस हरवतं. मित्रांनो, लग्न म्हणजे दोन कुटुंबांचं एकत्र येणं असावं, पण जर तिथे स्वागत जळणाऱ्या नजरेनं आणि टोचणाऱ्या शब्दांनी झालं तर त्या नवविवाहित असलेल्या जोडप्यांना, त्यांच्या परिवाराला याचा किती त्रास होतो हे खरं तर समजावून घेणं मला वाटतंय अत्यंत गरजेचं आहे. मग यावरती उपाय काय? तर अशा जे जळणारे, तिरस्कार करणारे, असूया मनामध्ये ठेवणारे आणि दुसऱ्याचं चांगलं न पाहणाऱ्या व्यक्तींकडे तुम्ही दुर्लक्ष करणं हे महत्त्वाचं ठरेल. तुमचा आनंद स्वतः अनुभवायचा, इतरांच्या मतांनी तुम्ही अजिबात विचलित व्हायचं नाही. ज्या नात्यांनी तुमच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत ती नाती तुम्ही मनापासून जपा. नात्यांमध्ये संवाद ठेवा आणि नात्यांमध्ये आत्मसन्मानही कायम ठेवा. आणि होय, मी शेवटी आपल्याला जाता जाता एकच सांगेल, जळणारे लोक हे प्रत्येक यशस्वी माणसाच्या वाटेवर असतातच. त्यांच्या जळण्याने तुमचा प्रकाश मित्रांनो कधीच कमी होत नाही. त्यांचं वागणं हे त्यांच्या मनाचं प्रतिबिंब असतं, तुमच्या मूल्यांचं नाही. म्हणून अशा नात्यांच्या विषारी धाग्यांपासून स्वतःला दूर ठेवा आणि तुमच्या संसाराच्या नव्या प्रवासात आत्मविश्वासानं पुढे चला. कारण जळणारे अनेक असतात, पण आपल्या आनंदासाठी तेवणारे फारच थोडे असतात. म्हणून अत्यंत सुंदर लेख मी तुमच्यासाठी आणि समाजामध्ये आज भीषण वास्तव याचं पाहायला मिळतं की लग्न जमल्यावर काड्या करणारे नातेवाईक आणि जळणारे नातेवाईक काय असतात हे तुम्ही पाहिलं असेल तर नक्कीच कमेंट्समध्ये लिहून कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या अनेक मित्रांना तो शेअर करा. धन्यवाद.